नमस्कार मित्रांनो, चला तर पाहूयात भन्नाट धम्माल विनोद. पन्नाशी नंतरचे प्रेम. बायको नवऱ्याला विचारते, आज रात्री घरी कोणीच नाही, आपण दोघेच आहोत, काय करायचे? नवऱ्याचे उत्तर, खिचडी आणि कढी कर, जमलं तर 2-4 पापड भाज. माझा जानू जेवला का पासून ते कुत्र्या तूच माझ्या मागे लागला होतास पर्यंतचा निखळ प्रवास म्हणजेच प्रेमविवाह.
有人，
किस्मत कभी भी मेहरबान हो सकती है. एक आदमी का गला खराब था. वो रात 3 बजे डॉक्टर के घर गया. डर की वजह से बहुत आहिस्ता से बोला, डॉक्टर है? डॉक्टर की बीबी भी उससे आहिस्ता से बोली, नहीं है, आ जाओ.
有人，
प्रेमी आणि प्रेमिका हॉटेलात जातात. प्रेमी प्रेमिकाला विचारतो, काय घेणार तू? प्रेमिका लाडात येऊन, तू घेशील तेच. प्रेमी, ठीक आहे. वेटर, 2 मिसळ पाव आणि 2 चहा आण. प्रेमिका परत लाडात येऊन, वेटर, मला पण 2 मिसळ पाव आणि 2 चहा. रेल्वेत नोकरीसाठी बंड्याची मुलाखत सुरू असते. मॅनेजर विचारतो, समजा एकाच रुळावरून 2 रेल्वे येत असतील तर तू काय करशील? बंड्या, मी लाल सिग्नल दाखवेन. मॅनेजर, आणि लाल सिग्नल नसेल तर? बंड्या उत्तर देतो, नसेल तर माझ्या मामाच्या मुलीला बोलवेन. मॅनेजर, ते कशासाठी? बंड्या, तिने रेल्वेची टक्कर पाहिली नाही ना म्हणून. मालकीनबाई माळ्याला म्हणते, काय रे, आपल्या गार्डनमधील झाडांना आज तू पाणी घातले नाही का? माळा, नाही बाईसाहेब, सकाळपासून धोधो पाऊस कोसळत होता. मालकीन, गाढव कुठला, पावसाची सबब मला सांगतोस? आपल्या वाड्यात छत्र्या नाहीत का? ती घे छत्री, झारी उचल आणि झाडांना पाणी घाल जा.
有人，
ग्राहक न्हावीला विचारतो, तू कधी गाढवाची कटिंग केली होतीस का? न्हावी, नाही साहेब, नाही केली. तुम्ही बसा, मी प्रयत्न करतो.
有人，
Madhav, अरे यार, एक दिवस हा मोबाईल मला कंगाल करेल. राजू, का रे बाबा, काय झालं? माधव, अरे सतत बॅटरी लो, बॅटरी लो येतच याच्यावर. आतापर्यंत मी 20 बॅटऱ्या बदलल्या आहेत.
有人。
मित्रांनो, असेच मजेशीर जोक्स ऐकून रोज हसण्यासाठी आपल्या हास्य जत्रेला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ शेअर करत जा. धन्यवाद.